आजकालची पिढी संपत्ती, पैसा याच्या पाठीमागे लागलेली दिसते, पण दुसरीकडे राजकारणातून बर्बाद झालेली पिढी तर काही जुगार, दारू, सिगारेट व्यसनाच्या आहारी जाऊन संपलेली पिढी आढळते. परंतु संपत्ती ठोकरणारी पिढी तुम्ही पाहिली आहे का? मनुष्य जन्म म्हणजे सुख, शांती याच्याबरोबर त्याच्या आवडीची गोष्ट म्हणजे पैसा होय. पैशासाठी आजकाल लोक काहीही करायला तयार होतात, आपण पाहतो. परंतु संपत्ती, पैसा याला ठोकर मारणारी माणसं तुम्ही पाहिलीत का? उत्तर आहे नाही. परंतु 5-10 हजार नव्हे, तब्बल 200 कोटी रुपये संपत्तीला ठोकर मारले एका गुजरातच्या उद्योगपतीने. गुजरातमधील उद्योगपती ज्याची संपत्ती आहे 200 कोटी, पैसा, सोने, भूखंड या सर्व गोष्टी दान करून या कुटुंबाने भिक्षा मागून जगायचं ठरवलंय. गुजरातमधील भावेश भंडारी 200 कोटी रुपयांची संपत्ती दान करून पत्नीसह संन्यास घेण्याचा निर्णय घेतला आहे. गुजरातमधील साबरकांठा जिल्ह्यातील हिम्मतनगरमधील हे भंडारी कुटुंब 200 कोटींची संपत्ती दान केली आहे. यात सोने चांदीचे दागिने, रोख रक्कम, 4 भूखंड, 2 फ्लॅट व स्वतःचे राहते घर दान करून हे कुटुंब उघड्यावर आले. उघड्यावर नाही आले एवढेच नव्हे तर एकीकडची आजकालची पिढी आपली पोटची लेकरं संपत्तीचा नाश दारू जुगारावरती घालवतात आणि भंडारी यांच्या 16 वर्षाचा मुलगा व 19 वर्षीय मुलगी यांनीही दीक्षा घेऊन संन्यासी जीवन जगण्याचा निर्णय घेतला आहे. काय कौतुक करावं या लेकरांचं. एकीकडे संपत्तीच्या पाठीमागं धावणारी पिढी आणि दुसरी मात्र संपत्ती ठोकरणारी पिढी. या कुटुंबाचे घेतलेले निर्णय: अनवाणी फिरणार, भिक्षा मागून पोट भरणार, AC, पंखा, मोबाईल कधीही वापरणार नाही, पायात चप्पल न घालता अनवाणी फिरणार. यामुळे गुजरातमधील लोकांनी त्यांची शोभायात्रा काढली आहे. सलाम या कुटुंबाला.